हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
श्रावण सुरू होण्याआधी आषाढाची सांगता ही दीप अमावस्येने होते. या दिवशी दिव्यांचे पूजन करण्याची प्रथा आहे. तसेच पितृदेवतांचे सुद्धा तर्पण या दिवशी केलं जातं. मात्र काही जण दीप अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून साजरे करतात, पण हा दिवस अत्यंत पवित्र असून या दिवशी काही चुकीच्या गोष्टी केल्यास नक्कीच त्याचा फटका सुद्धा बसू शकतो, असं शास्त्र सांगतं. आणि म्हणूनच या आषाढी अमावस्येला किंवा दीप अमावस्येला कोणत्या अशा चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाहीत, पितरांसाठी आपल्याला दिवा कुठे लावायचा आहे आणि 11 गुरुवाराचं व्रत असेल उद्याचा गुरुवार यामध्ये पकडायचा का, त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आषाढ महिन्याच्या गडद पंधरावड्याच्या अमावस्येला येणाऱ्या तिथीला आषाढ अमावस्या असं म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं, गरजूंना दान करणं हे महत्वाचं आहे. यासोबतच सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणं हे देखील शुभ मानलं जातं. पण अशी काही कामं आहेत जी अमावस्येच्या दिवशी चुकूनही करू नये. असं केल्यामुळे शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम मिळू शकतात. तसेच जीवनात समस्या कायम राहू शकतात. धार्मिक श्रद्धेनुसार अमावस्येला कोणतेही नवीन कार्य सुरू करणे टाळावे. असं केल्याने तुमचे कार्य सफल होत नाही असं मानलं जातं. यासोबतच तुम्हाला याचे अशुभ परिणाम सुद्धा मिळतात. अमावस्येच्या दिवशी भांडण, मारामारी केल्यामुळे घरामध्ये नेहमीच दारिद्र्य येते आणि त्यामुळे घरातील वातावरणही बिघडते आणि तुम्ही नेहमी मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असता असे मानले जाते. तर अशा घरामध्ये देवी लक्ष्मी कधीही वास करत नाही, त्यामुळे आर्थिक समस्या या कायम राहतात. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा केली जाते. म्हणूनच या दिवशी पितरांबद्दल वाईट बोलू नका आणि त्यांना तर्पण करायला विसरू नका. तर्पण करणे तुम्हाला जर शक्य नसेल तर पितरांचे स्मरण करावे. पितरांसाठी, पितरांच्या शांतीसाठी या दिवशी दक्षिण दिशेला एक कणकेचा दिवा लावावा. तिथे बसून तुम्हाला पितृस्तुती किंवा पितृसूक्ताचं पठण सुद्धा तुम्ही करू शकता. अमावस्येच्या दिवशी कुत्रे, गाय, कावळे यांना त्रास देऊ नये. या दिवशी या प्राण्यांना तुमच्या पूर्वजांचा भाग मानून त्यांना अन्न दिलं, म्हणून त्यांना इजा होऊ देऊ नका. अमावस्येच्या दिवशी पिंडदान, तर्पणदान आणि श्राद्ध यासाठी आपले पितृ वाट बघत असतात. म्हणूनच या दिवशी या सर्व गोष्टी करायला विसरता कामा नये. या गोष्टी तुम्ही करायला विसरला तर पितर रागवतात आणि आपल्याला श्राप देत असतात अशी मान्यता आहे.
पितृदोष देखील यामुळे बळावतो आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जितकी जमेल तेवढी पितरांची सेवा करावी. अमावस्येच्या दिवशी केलेल्या पूजेचं शुभ फळ हे प्राप्त करण्यासाठी दिवसभर काही नियमांचं पालन केल्यास पूजेचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तर या अमावस्येच्या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. बऱ्याच ठिकाणी या अमावस्येला गताहारी किंवा गटारी अमावस्या या नावानं ओळखलं जातं. म्हणूनच या दिवशी अनेक ठिकाणी मांसाहार केला जातो, तर हे अत्यंत चुकीचं आहे. या दिवशी श्रावणाची तयारी किंवा श्रावणाचं स्वागत करण्यासाठी आपल्या घरातील दिवे घासून पुसून लख्ख स्वच्छ केले जातात, त्यांचं पूजन केलं जातं, आपल्या घरातील लहान मुलांचं औक्षण केलं जातं. त्यामुळे अशा या शुभ दिवशी मांसाहार करणं हे अत्यंत चुकीचं आहे. तसेच या दिवशी दारूचं सेवन देखील करू नये, तरच या दिवशी केलेल्या पूजेचं चांगलं फळ हे आपल्याला मिळत असतं. अमावस्येच्या दिवशी घराच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. घरात किंवा आजूबाजूला घाण पसरू नये तरच पूजा शुभ होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी कोणतीही शिवीगाळ किंवा भांडणं करू नये. त्याचबरोबर जर कोणाच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर अडचणी वाढतात. याशिवाय पूर्ण झालेल्या कामांमध्येही अडचणी निर्माण होऊ लागतात. अशा स्थितीत सर्व सदस्यांनी नाणी घेऊन ती पुन्हा पुन्हा दान करावी, त्यामुळे पितृदोष हा दूर होतो. यासोबतच पिंपळ किंवा वटवृक्षालाही जल अर्पण करावे, यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. तर पहा, उद्या आलेली आषाढी अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. त्यामुळे पितरांच्या सेवेसोबतच किंवा अमावस्येच्या दिवशी केल्या जाणाऱ्या सेवेसोबतच आपल्याला आपल्या गुरूंची सेवा सुद्धा करायची आहे. तर गुरुपुष्यामृत योगावरती अशा कोणत्या सेवा आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्कीच बघू शकता. अमावस्येला घराबाहेर पडणं, विशेषतः रात्री घराबाहेर पडणं टाळावं असं मानलं जातं. पण अगदीच महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही जाऊ शकता. पण त्याआधी तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे, कारण त्यामुळे तुम्हाला साक्षात मारुती रायाचे आशीर्वाद मिळतात. आणि बघा, कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती तुमचं काहीही अघटित करू शकत नाही. त्याचबरोबर पहा, या दिवशी नवीन वस्तू विशेषतः फुले, वस्त्रे आणि धूप खरेदी करणं टाळावं. अमावस्येला शांत सकारात्मक राहणे हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे वाद किंवा नकारात्मक विचार टाळावे. अमावस्येच्या रात्री विशेषतः मुलांनी घराबाहेर पडणं टाळावं, कारण या दिवशी नकारात्मक शक्ती सक्रिय असतात असं मानलं जातं. आता जर तुम्ही पितृदोषाने त्रस्त असाल तर अमावस्येच्या दिवशी निर्जळ ठिकाणी दिवा लावून अन्नदान करावे, तसे घरी परतताना मागे वळून पाहू नये. तर या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र व इतर आवश्यक वस्तूंचं दान करणं हे शुभ मानलं जातं. त्याचबरोबर पहा, या दिवशी स्नान आणि पूजा करण्याचं सुद्धा महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्यामुळे आपला प्रकारातील प्रखर पितृदोष जो आहे तर तो नष्ट होतो आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळत असतात. सर्व देवी देवतांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतात. पण आता पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे उद्या आलेल्या आषाढी अमावस्येच्या दिवशी काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. पण आंघोळ करण्याआधी सांगितल्याप्रमाणे घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आंघोळीचं पाणी काढायचं आहे. तर बघा, पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, त्यामुळे आंघोळीचं पाणी काढत असताना तुम्हाला शक्य असेल तर थंड पाण्याने आंघोळ करा, पण अगदीच शक्य नसेल तर कोमट पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 ते 2 थेंब गंगाजलाचे टाकायचे आहेत आणि जेणेकरून तुम्हाला पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्याचे हे पुण्यफळ मिळेल.
त्याचबरोबर उद्या गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि गुरुपुष्यामृत योगावरती हळदीचं महत्त्व सुद्धा तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे चिमूटभर हळद सुद्धा पाण्यामध्ये टाकायची आहे. शिवाय तुम्हाला एक तुळशीचं पान सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं चिमूटभर खडे मीठ या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असतात. जर तुमच्या घरामध्ये पंचगव्य असेल तर तुम्ही आवर्जून पंचगव्य सुद्धा टाका. पंचगव्य टाकलं तर या वस्तू टाकण्याची गरज नाही, किंवा तुम्ही पंचगव्य जे आहे तर ते संपूर्ण अंगाला लावायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. असं नाही की घरातील कर्ता पुरुष किंवा कर्ता स्त्रीनेच अशी आंघोळ करायची आहे, तर लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत किंवा मोठ्या व्यक्तींपर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकून उद्या आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी पितृस्तुतीचा पाठ करायचा आहे. देवपूजेच्या आधी आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करून दीपपूजन सुद्धा करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला घरातील जे दिवे असतात तर ते घासून पुसून लख उजळून घेतले जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं. कणकेच्या दिव्यांनी त्या दिव्यांना ओवाळलं जातं, आरती केली जाते आणि त्याच दिव्यांनी तुमच्या घरातील लहान मुलांना ओवाळायचं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या घरामध्ये आवर्जून करायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा 11 गुरुवारांचं स्वामींचं व्रत सुरू आहे, स्वामी चरित्र सारामृतांचं 11 गुरुवार त्यांचे ज्यांचे सुरू आहेत तर त्यांनी हा गुरुवार त्या गुरुवारमध्ये पकडावा का, कारण अमावस्या देखील आलेली आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग सुद्धा याच दिवशी आलेला आहे. मग आता हा गुरुवार तुम्हाला तुमच्या 11 गुरुवारामध्ये पकडता येईल का? तर पहा, माझ्या माहितीप्रमाणे जसं केंद्रात सांगितलेलं आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगते आहे की 11 गुरुवारांचं व्रत जर तुम्ही करत असाल तर एखाद्या गुरुवारी अमावस्या आली किंवा जर गुरुपुष्यामृत योग आला तर तो जो गुरुवार आहे तर तो 11 गुरुवारांमध्ये पकडला जात नाही. तर हा अतिशय महत्त्वाचा नियम जो आहे तर तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. जर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवारांचं व्रत करत असाल, आता शेवटी या गोष्टी सांगितलेल्या मान्य न मानण्यावर आहेत, पण केंद्रात सांगितलेल्या माहितीवरच मी तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. तर त्यामुळे हा गुरुवार तुम्हाला तुमच्या 11 गुरुवारामध्ये पकडायचा नाही आणि पुढे येणाऱ्या गुरुवारी मग तुम्ही तुमचं व्रत जे आहे तर ते सुरू ठेवू शकता. आता या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे का, कारण आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे तर त्यामुळे तुम्ही ते नक्कीच वाचू शकता. पण तुम्ही जे पारायण करणार आहात किंवा जेही तुम्ही अध्याय वाचणार आहात तर ते तुम्हाला तुमच्या व्रत जे सुरू आहे संकल्पित, तुमचं जे पारायण सुरू आहे संकल्पित, तर त्यामध्ये तुम्हाला मात्र हे गृहीत धरायचं नाही. तर ही चूक तुम्हाला अजिबात चुकूनही करायची नाही. पण तुम्हाला जास्तीत जास्त गुरूंची सेवा करायची आहे, त्यामध्ये गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करावं, कारण उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. शक्य झालं तर गुंजभर का होईना सोनं या दिवशी खरेदी करण्याला महत्त्व आहे. पण सोनं खरेदी करणं शक्य नाही झालं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप अशा काही वस्तू आहेत तर त्या नसतील तर त्या नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता. यावरचा सुद्धा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.